नमस्कार, मी युगा भोसे काटोलवरून बोलते. मी संचालिका ई जनरेशन डिजिटल स्कूल, स समन्वयक तनिष्का व्यासपीठ काटोल नरखेड, अध्यक्ष जिजाऊ फाउंडेशन एक आणि एक सामाजिक कार्यकर्ता आहे. अ, मेट्रो सुरू झाली हे आम्हा सर्वांना माहिती होतं, परंतु नेमकं मेट्रोचा प्रवास कसा असतो, मेट्रोमध्ये कुठल्या कुठल्या योजना आहे, महिलांसाठी कुठल्या कुठल्या गोष्टी उपलब्ध आहे, काय काय महिलांना करायचा करा करायला पाहिजे आणि गृहउद्योग जर महिला करत असेल तर त्यांचे जे अ, त्यांचा जो प्रोडक्ट आहे ते सुद्धा मेट्रोमध्ये ठेवू शकता. कुणाला जर मनोरंजन करायचं असेल तर बँडची सुद्धा व्यवस्था तिथे मेट्रोमध्ये केलेली आहे. आणि खरंच मला वाटते की अगदी अ, कमी पैशामधला प्रवास हा अतिशय चांगला आहे आणि सुरक्षित. मेट्रोमध्ये सगळ्या ठिकाणी C C T V camera लागलेले आहे, त्याच्यामुळे महिलांचा प्रवास हा सुरक्षित राहील. म्हणजे असं नाही की नुसतं C C T V camera लागला आहे तर ते लाईव्हमध्ये दिसतंय की कुठली मुलगी कुठून जाते आहे, म्हणजे मुलींसाठी सुद्धा हे सुरक्षित आहे. त्याच्यामुळे मी सर्व काटोलवासियांना आवाहन करू इच्छिते की त्यांनी हा म- मेट्रोचा सुरक्षित प्रवास आणि कमी पैशाचा प्रवास नक्कीच करायला पाहिजे, जेणेकरून आपला पैसा वाचेल, वेळ वाचेल आणि आपण सुरक्षितपणे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचू शकू. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छिते आजच्या प्रसंगी की त्यांनी सगळ्यांनी मेट्रोचा प्रवास आपल्या परिवारासहित नक्कीच करावा. धन्यवाद.
तुम्ही केलाय का प्रवास नागपूर मेट्रोने?